नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र एकोणीसशे चौऱ्याण्णव यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, भारत कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो, म्हणून शेतीला खूप महत्त्व आहे. म्हणून शेती हे शेतकऱ्याचे खूप महत्त्वाचे उत्पादनाचे साधन आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण मेथी पिकाबद्दल माहिती बघणार आहोत. तुम्ही बघू शकता मेथीची ही पेर केलेली खूप छान प्रकारे उगवण झालेली आहे. दोन तीन पानावर साधारणपणे आठ ते दहा दिवसांची ही झालेली मेथी तुम्ही बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, कृषी विद्यापीठ राहुरी येथील हा वाण असून फुले कस्तुरी याची उगवण क्षमता जास्त आहे आणि उत्पादन क्षमताही जास्त असते. शेतकरी मित्रांनो, या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे या वाणाला रोगप्रतिकारशक्ती जास्त असल्याने या वाणाला रोग कमी येतो, म्हणजे नागाळींसारख्या रोगांवर ही मात करू शकते. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे खूप छान प्रकारे उगवण झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन मिळवून देणारा हा वाण आहे. तर शेतकरी मित्रांनो, साधारणपणे तीस ते चाळीस दिवसांमध्ये ही कापणीस तयार होते. तर शेतकरी मित्रांनो, या वाणाची निवड तुम्ही करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता खूप नियोजनबद्ध ही शेती केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याची पेर तुम्ही कधी पण करू शकता. पाण्याचे नियोजन जर असले तर याची पेर कधी पण केलेली चालते. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली? दिलेली माहिती आवडल्यास चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.